शिरूर तालुक्यातील शिरूर व पंचक्रोशीतील एक मोठी सहकारी सोसायटी म्हणून ओळख असणारी ग्रुप सोसायटी काही वर्षापासून खूप अडचणीत आलेली होती. यातील अपहार व भ्रष्टाचाराची प्रकरणे बाहेर आल्यानंतर खूप स्थित्यंतरे घडलेली होती. परंतु तरीही ही सोसायटी पुन्हा शेतकरी हितासाठी सुरू होण्यासाठी सर्वपक्षीय नेते, त्यांचे कार्यकर्ते, शेतकरी व पदाधिकाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न सुरू ठेवले होते. या सर्वांच्याच प्रयत्नांना यश येऊन अखेर मार्च दोन हजार तेवीस मध्ये निवडणूक जाहीर झाली. तेरा जागांसाठी दुप्पट अर्ज आले, परंतु दिवंगत आमदार बाबूराव पाचर्णे यांचे चिरंजीव व माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल पाचर्णे यांनी सर्वांना एकत्र घेत ही निवडणूक बिनविरोध करण्यात यश मिळवले. त्यामुळे आता या शिरूर ग्रुप सोसायटीला ऊर्जितावस्था येणार का हे बघणे कुतूहलाचे ठरणार आहे. नवीन संचालकांमध्ये किशोर सरोदे, शेखर झंजाड, चंद्रकांत घावटे, संभाजी कर्डिले, सोनबा दसगुडे, पांडुरंग पाचर्णे, रामचंद्र घावटे, आप्पा वरपे, नवनाथ फरगडे, शरद पवार, आप्पा जाधव तसेच संजीवनी दसगुडे व मनीषा कटके यांची वर्णी लागलेली आहे. तर सुनील झंजाड, गंगाराम झंजाड, एकनाथ कर्डिले, गणपत घावटे, संभाजी गोरे, संदीप घावटे, शहाजी घावटे, दत्तात्रय कुरंदळे, सुदाम दसगुडे, किसाबाई कर्डिले, अरुणा झंजाड, संभाजी बाजीराव कर्डिले व गणेश पाचर्णे यांनी माघार घेतल्याने सर्व नेते मंडळींनी त्यांचे कौतुक केले. शिरूरचे सहाय्यक निबंधक एस एस कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली डी वाय वराळ यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कामकाज पाहिले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आज आमच्या शिरूर ग्रुप सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक होती आणि आज त्याचा विड्रॉलचा शेवटचा दिवस होता. गेल्या दोन दिवसापासून आमच्या सर्व ज्येष्ठ मंडळी, जे आमच्या पंचक्रोशीतले सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन ही निवडणूक कशी बिनविरोध होईल त्याच्यामध्ये आमचं तडोबाजीवाडीचे योगदान आहे, रामलिंगचं योगदान आहे, गोलेगाव, अन्नापूर, कर्डलवाडी आणि सरदवाडी ह्या सहा गावांच्या जे आमचे सगळे ज्येष्ठ प्रतिनिधी आहेत, नेतृत्व करतात, त्यांनी आम्हाला ह्या विषयासाठी सर्वांनी एक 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 चांगला विचार ठेवून ह्या बिनविरोध निवडणूक व्हावी याच्यासाठी सर्वांनी भरघोस मदत केली. आणि जे तरुण वर्ग आहेत, जे सर्व आज ह्या निवडणूक प्रक्रियेसाठी सक्रिय असतात, त्यांनी समजूतदारपणा दाखवल्यामुळं आमचा बोराडेमळा असेल, आमचा पाषाणमळा असेल, मी उल्लेख का त्यांचा केला की शेवट त्यांच्यामुळं ही निवडणूक आज आम्हाला बिनविरोध करायला मोठं यश आलं. त्याच्यामुळं मी सर्वप्रथम आमच्या सर्व युववर्गाचं याच्यामध्ये मग धन्यवाद व्यक्त करतो.
मी नाव घ्यायला का टाळलं, कारण की आमचे सर्वच ज्येष्ठ अख म्हणजे आमचे सहा गावांचे सहा सगळे असंख्य नाव यांचं सर्वांचं खारीकीचा वाटा का होईना पण सर्वांचंच योगदान होतं. त्यामुळं स्पेसिफिक नाव न घेता माझा एक खारीचा वाटा समजतो आणि आम्ही आज सर्वांनी यश मिळवलं. दोन उमेदवार जे बिनविरोध झाले तेही आमचेच आहेत. त्याच्यामुळं आज ही एकजुटीने आमची सोसायटी भविष्यामध्ये पर्वत लोकांना नावरूपाला येईन आणि आमच्या शेतकरी बांधवांना सर्वांना पीक कर्ज आणि त्याच्या सोसायटीमधून जो लाभ घेता येईल यासाठी आम्ही सर्व जे नवीन डायरेक्टर न नेमलेले ते याच्यासाठी कटिबद्ध राहतील, प्रयत्नशील राहतील. धन्यवाद.